मी रोहिदास पवार, नाशिक जिल्हा, कळवण प्रकल्प, सुरगाणा तालुका. या ठिकाणी तमाम युवा जे प्रशिक्षणार्थी आहेत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहेत, यांना या लढ्यासाठी मी अगोदर शुभेच्छा देतो अगोदर आणि मग पुढे जातो. या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील सर्व तरुण वर्ग जो आज रोजगाराच्या प्रतीक्षेत आणि नोकरीच्या प्रतीक्षेत या ठिकाणी जो जनसमुदाय जमलेला आहे, असाच वेगवेगळ्या डिपार्टमेंटला विखरलेले हे सगळे तरुण वर्ग आहेत. आणि महाराष्ट्रातील जर ही आज कंडिशन बघितली आपण तर या गेंड्याच्या कातडीचं सरकार म्हणावं लागेल. या तरुणांवरती अशी वेळ आणलेली आहे की जिथं सरकारी नोकरी पाहिजे असेल त्या ठिकाणी कंत्राटी आणि खाजगीकरण कंपन्या घालून आणि नोकऱ्या देण्यास सुरुवात केलेली आहे. तर प्रथम याला खूप कडाडून विरोध झाला पाहिजे. आम्ही 499 शासकीय आश्रमशाळा ज्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या महाराष्ट्रातील 499 आश्रमशाळामध्ये तासिका मानधन तत्वावरती काम करणारे सर्व वर्ग 3 आणि वर्ग शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत होते. जवळपास 1917 हे शिक्षक कार्यरत होते आणि 2000 हे स्वयंपाकी कामाठी या पदावरती कार्यरत कर्मचारी होते. 21 मे 2025 एक शासन निर्णय, एक पत्र बाहेर निघालं, तुम्ही पण वाचलं असेल की बाह्य यंत्रणेद्वारे शासकीय आश्रमशाळेतील कर्मचारी पुरवठा करावे असं एक निविदा बाहेर प्रसारित झाली होती आणि ते टेंडर जवळपास 84 कोटीला मंजूर झालं. म्हणजे जे शासन आम्हाला पगार द्यायचं, ज्या मानधन तत्वावरती कर्मचाऱ्यांना पगार द्यायचं, ते मानधन असतं फक्त 34 ते 35 कोटी एका वर्षाचा खर्च, आणि शासनाने मंजूर केले 84 कोटी, त्याच्यावर 4% इंटरेस्ट ते ठेकेदारासाठी. आणि म्हणून हा जो लढा होता, आमच्या आदरणीय ह्या जो पेंडॉल आहे या ठिकाणी इथं उभे आहेत आमचे आदरणीय खोटरे सर. हे खोटरे सर जवळपास 11 दिवस अन्नत्याग उपोषण केलं त्यांनी. 11 दिवस त्यांची प्रकृती खूप खालावली होती आणि अहोरात्र आम्ही इथं जवळपास 3 महिने बसलो. 10 ऑक्टोबर, 10-11 ऑक्टोबरपासून आम्ही पायी पायी मुंबई गेलो. मुंबईला जवळपास 15 दिवस गेले आणि 15 दिवसानंतर परत आचारसंहितेच्या नियमानुसार आम्हाला तिथून हुसकलं आणि परत इथे येऊन बसायला लावलं. आता कुठंतरी थोडंसं सकारात्मक काहीतरी निघतंय असं ऐकून आहेत आम्ही, पण अजून त्याचा पाठपुरावा झालेला नाही आहे. पण संघर्ष हा खूप मोठा आहे आणि तो तरुणांच्याच वाट्याला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सगळ्यांनी हे तुमच्यासमोर पेंडॉल आहे, तिथं पण तुम्ही रस्ता बघितलेलाच आहे. संघर्षासाठी जर खून गाठ बांधले असेल तर निश्चितच यश मिळेलच आणि त्यासाठी आम्हा पण सगळ्यांकडनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्ही पण यशस्वी हो. धन्यवाद.
हॅलो हॅलो, तुम्ही किती वेळ झाले या ठिकाणी आंदोलन करताय?
आम्ही जवळपास 7-9 जुलैपासनं.
किती मंडळी होते तुमच्यासोबत?
आमच्याजवळ पूर्ण सुरुवातीला आमची पूर्ण टीम होती.
सुरुवातीला किती जण होते?
आमच्या जवळपास 1,500 संख्या होती आमची सुरुवातीला.
तुम्ही सगळी जेवणाची व्यवस्था कशी काय?
आम्ही स्वतः घरून कोणी तांदूळ आणले होते, पिकअप होता आमचा, स्वतः भांडे आणले होते, स्वतः स्वयंपाक बनवायचे आणि स्वतः आमचे जे वर्ग चारचे जे कर्मचारी आहेत, जे स्वयंपाकी म्हणून शाळेत काम करत होते, ते स्वयंपाक बनवायचे. आणि काही सामाजिक संघटना ज्या होत्या त्यांनी ज्या बघून की ज्यांना वाटायचं की रस्त्यावरती पोरं बसलेले आहेत, ते शिक्षक आहेत, त्यांनी येऊन थोडी थोडी मदत केली आम्हाला.
बरं, म्हणजे तुम्ही पूर्ण जो संघर्ष मी तुमचा बघितला आहे रस्त्याच्या कडेला, आपण या अख्खा रस्ता पूर्ण पॅक केला होता. किती गाड्या होत्या तुमच्यासोबत त्यावेळेस?
आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं ह्या ठिकाणी तर आमची संख्या होती 1,500. तर आमच्यापेक्षा पोलीस फोर्स दुपटीने होती. 1,500ला पोलीस फोर्स जवळपास 3,000 होते असं म्हणावं. आणि गाड्या इथं पूर्ण ग्राउंडमध्ये असं वाटायचं का कुठंतरी हे डेकोरेशन किंवा प्रदर्शनासाठी पोलीस फोर्स उभी केलेली आहे. पूर्ण गाड्या लावलेल्या होत्या की आम्हाला उचलण्यासाठी. आम्हाला जागा ती दिली नव्हती. आम्हाला आमचं आंदोलन हे पायी पायी होतं, परंतु आम्हाला त्यांनी इथं बसवलं पोलीस प्रशासनाने कुठंतरी. इथून आम्हाला तिथं पण जाण्यास परवानगी दिली नव्हती. इथून आमचे 15 पोरं जायचे त्या ठिकाणी, असे जसं रॅली काढतो त्या पद्धतीने अशी परवानगी घेता घेता मग पोरांना आक्रोश जवळपास 2-3 महिने होऊन गेले, म्हणजे 1.5 महिना उलटून गेला होता. त्यानंतर पोरांचा आक्रोश आणि मग आम्ही तिथे एंट्री केली.
म्हणजे तिथं गेल्यानंतर पूर्ण तो रस्ता पॅक केला, त्याच ठिकाणी स्वयंपाक आणि त्याच ठिकाणी जेवण, म्हणजे सगळे प्रत्येकाने प्रत्येकात स्वइच्छेने जेवण करायचं, सगळं सगळं मिळून करायचे.
हो, त्याच ठिकाणी जेवण नाही, सर्व मिळून करायचे. कोणी
आता तिथे किती जण आहेत आता? आता त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे का संपलं तिथलं?
नाही आहेत, बसलेले आहेत आमचे कर्मचारी. अजून जो सकारात्मक निर्णय आहे तो अर्ध्यावरच आहे, असा आम्ही सध्या बंदच आहे.
हां, तो रस्ता बंद आहे सध्या, त्या रस्त्यावरतीच बसलेले ते.
हो,
म्हणजे किती महिने झाले त्याला?
6 महिने.
आता किती जण शिल्लक आहेत सध्या या लढाईमध्ये?
आता तरी 500 कर्मचारी आहेत.
आता सध्या लढाईला 500 कर्मचारी आहेत.
हो हो.
ऐकलं का? किती महिने? आपण ज्या नगरीमध्ये आहोत तो मंत्री वगैरे कोण भेटले?
इथं आम्ही जे संबंधित विभागाचे मंत्री आहेत, आमच्या आदिवासी विकास विभागाचे जे मंत्री आहेत, आता आपण सर्व सुशिक्षित वर्ग आहोत. बाह्य यंत्रणा किंवा ठेकेदारी पद्धत म्हणजे खाजगीकरण आहे किंवा नाही आहे. आणि म्हणून आमचा ज्या संबंधित डिपार्टमेंटचे मंत्री म्हणतात की ठेकेदारकी पद्धत म्हणजे खाजगीकरण नाही.
आणि हे जे सगळ्यांशी चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, आदिवासी विकास मंत्र्याचे आमचे जो संबंधित विभागाचे मंत्री आहेत त्यांच्याशी 8-9 वेळा बैठक झाली. वेगवेगळ्या विभागाचे म्हणजे गिरीश महाजन साहेब असतील, त्यांचे जलसंपदा मंत्री, त्यांच्यासोबत बैठक झाली, सगळ्यांसोबत फिरलो, सगळे आमदार फिरलो, परंतु जे यश आणि इथपर्यंत का म्हणजे आतापर्यंत यश का नाही मिळालं त्याचा प्रश्न अजून अनुत्तरित आहे,
म्हणजे आत्ताही सध्याच्या घडीला अजून आपला प्रयत्न चालू आहे, म्हणजे थकले नाही तुम्ही?
चालूच आहे.
घरला गेले नाहीत का?
घरी जाऊन आलो आम्ही, 1-2 दिवस घरी जाऊन येतो मध्ये जसं वेळ भेटतो.
म्हणजे तुमचं जे आंदोलन चालू आहे ते अमरण उपोषण आहे का धरणे आंदोलन आहे?
ते आमरणचं बिऱ्हाड आंदोलन म्हणतात त्याला, आमरण किंवा धरणे नाही आम्ही, म्हणजे आम्ही जसं पायाने पायी पायी चालत चालत त्या ठिकाणीपर्यंत स्पॉटपर्यंत, म्हणजे रस्त्यामध्ये जर निर्णय लागला तिथून स्टॉप करायचं, नाहीतर मग बेमुदत सारखं बिऱ्हाड आंदोलन बेमुदत.
म्हणजे बिराड आंदोलन म्हणतात म्हणजे इथून घरात येताना सगळं जेवण पाणी सगळं संग करायचं, जिथं रात होईल तिथं थांबायचं आणि तिथून परत जायचं, असं आंदोलन होतं.
हो, सर्व चालायचं.
हे आंदोलन आपलं आणि तुमचे सगळे मंडळी निवांत फिरत फिरत होते का चौका बिवका असं मस्त?
जास्त काय होतं, आपण आपल्या जर हक्कासाठी न्याय हक्कासाठी जर आलेलो आहोत तर आपल्याला ते मॉब किंवा तो आक्रोश तर दाखवावा लागणार आहे. जर फिरायचंच राहिलं असं तर आपण नंतर ते जेव्हा न्याय भेटेल त्यावेळेस नाशिकला गाडी करून आणि आपण जे चांगले स्पॉट फिरू शकतो,
म्हणजे असं टाइमपास नाही केला.
टाइमपास नाही करू शकत आपण, कारण की आपल्या रोजीरोटी गेलेले.
कारण काय झालं, कामाची गरज असलेली माणसं आता आम्ही कसं, मी सकाळपासून इथं बसलो आहे. मी सकाळी भात खायला घेतला, जेवण करायला घेतलं, तेवढं ते मनसेचे अधिकारी त्या ठिकाणी आले आले ना, त्यावेळेस मी ते माझं जेवण मी कोणाला तरी दुसऱ्याला दिलं. दिलं का? दिलं ना कोणाला तरी जेवण दुसऱ्याला सकाळी? हां, माझं जेवण सकाळी कोणाला तरी दुसऱ्याला दिलं, मी आणि आलो, ती विसरूनच गेलो मी आता जेवण करायचं. आणि आता हे पोरं उपोषणाला बसलेत, आता हे उपाशी म्हणतात मी कसं जेवायचं, हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता ते घोंगडं अडकले माझं, आता ही परिस्थिती निर्माण आहे. हे उपाशी आहेत पण बाकीचे बघितले तर सगळे टवटवीत आहेत, त्याचं कारण आत्ता कळलं मला. तर प्रत्येकजण हाटलामध्ये निवांत चौकात.
आमचे जे खोटरे सर आहेत, आदरणीय खोटरे सर, 11 दिवस त्यांचे पूर्ण डोक्यामध्ये जे अन्नत्याग करणं, अन्नत्याग उपोषण करणं सोपी गोष्ट नाही आहे. आम्ही त्यांना जवळून बघितलेलं आहे. तर त्यांच्या डोक्यामध्ये अंगाला पूर्ण गाठी आल्या होत्या आणि त्यांना इथून ॲडमिट करावं लागलं होतं सिव्हिल करा म्हणजे इथं, तर ते सोपी गोष्ट नाही.
नाही, आता तशी परिस्थिती इथं आहे सगळ्यांची, आता करणार आहेत ते पाटील साहेब करतील त्यांना सगळ्यांना, कारण आंदोलनचं आता सगळं पूर्ण जुना जे आहे ते शिवला ॲडमिट करतील आणि जम्बो जेट जम्बो जेट जगलो वाटलो पुन्हा भेट मंत्र्यांनी हे होऊन जातं सगळं.
तसं नाही.
या अशी कंडिशन आहे.
जगलो जम्बो जग.
आपली हाडाची माणसं तयार झाली पाहिजेत, हार्टली माणसं तयार झाली पाहिजेत. माझी आपल्या कोणाला विनंती नाही आहे. सांगलीमध्ये देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणाला बसायला मुलं तयार झाली, पण दादानो तुमचं मी मनापासून कौतुक करतो, तुम्ही बसायला तयार झालात, पण बसण्यासाठी काय हरकत नाही. पण ज्यांच्यासाठी आपण बसणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण हा लढा लढणार आहोत, ते एवढं नुसतं फक्त कमेंट पुरतं किंवा गरजूपुरतं नाही. तर मी तुम्हाला सांगतो की आपल्या हक्काची भाकर आपल्याला प्राप्त होत नाही तर मात्र हा लढा लढायचाच आहे. पण हे लढत असताना ज्यांच्यासाठी आपण लढणार आहोत त्यांनी ह्या ठिकाणी आपली ताकद, आपण अन्न खाऊन तरी बसू शकतो का नाही?
नाही.
बसू शकतो ना? अन्न खाऊन तरी बसू शकतो ना? पण बिना अन्न खाल्लेल्या माणसाला अन्न खाऊन बसून ठेप देणं गरजेचं आहे. टायर पंक्चर असतो माहिती आहे का? टायर पंक्चर असतो, त्यात हवा असते का?
नाही.
ते थकलेलं असतं, पण त्याला उचलतं कोण?
जॅक.
मग त्यामध्ये ऊर्जा असते, मग तो तेवढं तरी बना, तुम्ही तेवढे करू शकत नाही का? लाईट एवढी मोठी असते, ही लाईट एवढी मोठी चालत असताना एवढी मोठी तार असते, त्या एवढ्या मोठ्या तारेमध्ये लिंक म्हणून एक वायर असते, लिंक माहिती आहे तुम्हाला? ते साईज केवढी असते माहिती आहे का तुम्हाला? लिंक फक्त केसावड असते तार त्याची बारीक, आणि त्याच्यावरती एवढी मोठी तारेचा कॅपॅसिटी सांभाळत ते.
छोटी ना तेवढी.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की दादांनी ज्या पद्धतीने त्यांचा अनुभव या ठिकाणी सांगितला, हा लढा लढत असताना नव्हे एकट्याचा खेळ म्हणून जमविला मिळत, जो प्रसंग प्रत्येकावरती आहे. 1,500 मुलं ह्या ठिकाणी आले, पण त्याला संघटित झाले. 1,500 मुलांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या लढ्याला सुरुवात केली. हे करत असताना प्रत्येकाने मला वाटतंय सगळ्यांनी काहीतरी 1-2 रुपये रक्कम एकत्र केली असेल, बरोबर केली ना? सगळ्या गोष्टी एकत्र केला आणि मग हा खर्च आतापर्यंत किती खर्च झाला तुमचा?
आतापर्यंत खर्च तर खूप झालेला आहे, त्याचं गणित नाही सांगत, कारण की आम्ही स्थानिक ठिकाणी या ठिकाणी नाशिक शहरामध्ये एक मोठ्या मोर्चाचं भव्य आयोजन केलं होतं.
तरी किती खर्च झाला तुमचा?
तरी 2-3 लाखाच्या वरती खर्च झाला असेल, ते जेवणाचं जेवढं आणि बाहेरचं वेगळं झालं असेल.
बाहेरचं वेगळं. म्हणजे एवढा मोठा सगळं तुम्ही वैयक्तिक केला का?
नाही, कॉन्ट्री करणं, पोरांकडनं जशी मदत ज्याच्याकडनं जशी शक्य तशी.
त्या पद्धतीने खूप छान नियोजन चांगलं या ठिकाणी केलं. याला जोरदार टाळ्या वाजवा दादांच्यासाठी.
धन्यवाद.
आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की हा लढा आपल्याला लढत असताना जे प्लॅनिंग आहे, ज्या प्लॅनिंगच्या अनुषंगानं मी ह्याच्यापूर्वी देखील आपल्याला सातत्यपूर्वक सांगत होतो की प्रत्येक जिल्ह्यामधून 200 सदस्य तरी अपेक्षित आहेत. किती?
200.
किती अपेक्षित आहेत?
200.
हे 200 कशासाठी लागत होते आपल्याला? का करावे 200? प्रत्येक जिल्ह्यातून 100 जरी आले असते ना तर 3600 होतात मंडळी. किती?
3600.
फक्त प्रत्येक जिल्ह्यातून 100. आता मला सांगा, इथून नंदुरबार, आता एक नंदुरबार उठायला सांगितलं तर किती उठतात बघायचं. नंदुरबारची जरा उठा बाबा ना,
हात वरी करा म्हणा.
फक्त नंदुरबार.
बाबा बाबा
आता नंदुरबारचे सगळे जा बाहेर.
फक्त नंदुरबार.
सगळे बाहेर जा, जा बाहेर, चला निघा. नंदुरबार बाहेर निघा, जा बाहेर जा, जरा फिरून या. टाटा. अरे टाटा करा ना.
टाटा करा, फिरून या जरा समोर. फिरून या जरा.
जा बाहेर चला. चला बाहेर चला, चला चला.
ग्राउंड भरतंय.
नंदुरबार इकडे आहेत ना, चला बाहेर गेले का? बस आता धुळे उठा, धुळे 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 बाहेर चला आता, जाऊ दे. आणि जळगाव होता आता, जळगाव. जळगाव नाही, बाहेर फिरून या ना जरा. कशा आहात तुम्ही सर्वजण?
चांगल्या चांगल्या.
छान. आता एकदा सरकारी नाव बोंब मारा, बोंबला एकदा बघू जोरात. हे एवढा आवाज नाही खास. आता हे किती जण, किती जिल्ह्यातले आहेत? 3 जिल्ह्यातले. आता एवढ्यावरती मला सांगा, आपण 36 जिल्ह्याचा 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी किती जिल्ह्यातील, किती जिल्ह्यातील? आता या आणि आपापल्या जागेवर बसा, जरा जवळ या जरा. या. बसले का? चला दादा. सगळ्यांनी बसले का? या इकडे पुढे. बाहेर गप्पा मारायला नाही पाठवलं तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना इथं गप्पा मारण्यासाठी नाही पाठवलं. ते आपले भोंगे पण आहेत गाडीत, ते भोंगे बांधा तिथं. हा गाडीत आहेत तुम्ही. सर्व प्रशिक्षणार्थी इकडे या समोर.
या ठिकाणी पूर्ण 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना पाय मोकळं करण्यासाठी उठवलं तुम्ही आता. नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल किंवा जळगाव जिल्हा असेल, तुम्हाला जाण्यासाठी सांगितलेलं नाही. कृपया तुम्ही आनंदित होऊ नका, बसायचं. तेवढंच आपलं टाइमपास केलं, जरा जाऊन फिरून या म्हणून सांगितलं तुम्हाला सर्वांना. झाले का शांत? जरा हात वरती करा सगळ्यांनी आता. सगळे हात वरती करा, सगळे सगळे. दादा जरा हात वरती करा ना. ते तिकडले आपल्याकडे का कीर्तनाचे दादा आहेत ते? हॅलो, हॅलो, कीर्तन वगैरे भजन कोणाला करता येते का? कीर्तन भजन, हा, कीर्तन भजन कोणाला करायला येते का?
आज रात्री घ्या म्हणते बाबा, रात्री घ्या म्हणाले.
येते का? आज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवू आपण, ठीक आहे. आणि आपण या ठिकाणी संध्याकाळी टायमाला आपण काही स्पर्धा ठेवू. खुर्ची आणल्या आहेत आपण 20 येताना सोबत संगीत खुर्च्या. हे जे उपाशी बसलेले आहेत ना, ते हसून तरी बसले पाहिजेत. आता बघा पाटील साहेबांनी काय केलं, इकडे या ना, काल दादा या एक मिनिट, ते नाव.